नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kalu.dada YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी आता सध्या निपाणी फाट्यावरती आहे. बघू आणखी मालकाचा काही फोन नाही आला, काही भाडं गिडं असलं तर बघू, नाही तर मग आपण मळ्यात जाऊ आपल्या. तर चलो बाई. तर मंडळी, आपण आलो वृंदावन हॉटेलवरती. भावले बाबा भेटले. कस कस काय चालू आहे?
काढा का फोटो? काय बरं आहे आपलं, बस बस आता आपलं 3-5 तास.
गावात बसले नाही का?
2 अडीच वाजले, 3 वाजले चालले घरी.
हा,
2 अडीच 3 वाजले की चालले घरी.
जेवण घेवण
जेवण करून येतो ना.
हो का? कोण कोण भेटतं इकडं फाट्यावरती?
थोडं इथं बाबा बाबा इथे किती येऊन बस ते पता नाही त्यांना.
हा, की
मतदानवाले काय, कोण हे काय, पार्ट्या काय, कोण.
आज सध्या इलेक्शन चालू आहे ना?
हा, पार्ट्या पार्ट्या आता आपली झालं.
आपले तर लोक कोण आहे?
शिवाजी बी भरला रंगून फारम.
काय फॉर्म भरवले
मग
तरी
उभा राहिला.
कोण आहे पक्ष कोण?
आता कोण आहे आपल्याला काय माहिती कोण आहे काय, गोपीनाथ आणि ते भोके बसले काल परदेशी
हो का?
चालली ते मिटिंग.
हो का? मग शिवाजी सरपंच भरवले का?
ते तर काही समजत नाही आपल्याला.
हा,
आपल्याला ते निवडणूक
तुम्हाला काही म्हणले नाही का ते? तुम्ही टाकायचा असतो नाही का फॉर्म?
काय टाकीचं फार
हो
अंधार यायचे काम खाऊन घेते लोक, त्याच्या मायाला मोकळे होते. मसाला कधी आहे दुपार 12 वाजता. अरे काय सोम झालं अजून तर काहीच नाही, अजून तर लई वाढत चालला आता. अजून तर लई चालला तर वाढत वाढत वाढत
हा?
चालला तर वाढत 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 चाललं. खेटलं ना आठवलं लागतो इकडे कुठं तिकडे लवगाडा लोक खेटलं, इकडे पैठण लोक खेटलं.
या रोडला कारखाने किती असेल या रोडला?
काय ते सांगताच येत नाही आता, आपण तर नाही मोजले टावले म्हणा, पण बरेच असते.
लय मोठे कारखाने. बागडाचा कारखाना, महाकाळाचा कारखाना, परत गेवराईचा एक कारखाना, गेवराईच्या नंतर त्या माजलगाव रोडला 3 कारखाने.
हा हा,
बीडमध्ये कमीत कमी 20 कारखाने असतात बीडमध्ये.
काय आणि इकडे बी किती काय असते,
आणि इकडं बी इकडं 4-5 आहे.
काय कारखाने आहे का कारखाने उताडा आला ना, मग ते ऊसच पुराणा द्यायला आता. हे बरी ते इकडे, हे हाका मारते इकडे, हे हाका मारते तिकडे, भाव द्यायला तिकडेच पळत ती, तिकडे भाव भेटला तिकडेच पळत.
आता बागड्याचा कारखाना इथं जवळ यायचं मारीत तर किती का ऊस जायला पाहिजे.
हां.
कुठं काय तिथं?
तिकडून येतो ना ऊस.
येतो का तिथं बी?
मग.
हा मग येत असतो ना.
बंद कसं करताय?
ऊस येत असेल का म्हणलं म्हणजे ऊस येतो.
बागडे लय मोठा माणूस आहे आता.
तुला लहान माणूस आहे, लय मोठा माणूस झाला. नाही नाही, ते लगेच लय लांब गेला ते आता.
तुमच्या ओळखीचा असेल ते.
हा, ओळखीचं म्हणलं म्हणजे काय, चांगला राम राम घालतो लगेच. ते साऱ्यालाच ओळखीचं ते इतकुलेपासून ते एवढ्या लोक साऱ्याच्या ओळखीचं आहे. पण लय मोठा माणूस झाला बोले. इंदिरा गांधीच्या टापमध्ये गेला ते लगेच. मोठा मंत्री झाला तो आता, इकडं साधा माणूस राहिला. मायच्या मायला बागड्याच बागड्या.
शेठ जर काय आता असतं तुम्ही प्रभू शेठचं ध्यान काढलं तरी जिवंत असतं तर आतापर्यंत काय केलं असतं?
पण सारखा माणूसच नव्हता तो. अहो, ते तुळशीपत्र ठेवायचा माणूस होता तो.
हा.
तुळशीपत्र ठेवून असा नंगटच माणूस लागतो मग. हे लखोपती माणूस नाही लागत उभा राहायला.
नाही नाही.
हे नंगटच लोक काम करू लागले. नाही.
मित्रांनो, आम्हाला भेटले गणूदादा. गणूदादा, इलेक्शनची काय तयारी चालू आहे गावामध्ये?
बोल चालू आहे लगे.
कोणा कोणाची हवा आहे जास्त?
आज काय अमुक नाही झाली.
प्रचाराला काही माणसं गिणसं लागत असले रोजाना आम्हाला सांगा, आम्ही येऊ.
काहीच अडचण नाही.
हा, 5,000 रुपये रोज देऊ घ्या, येऊ आम्ही.
काही अडचण नाही, भेटून जाईल.
हा हा, आम्हाला द्या, काय अडचण नाही. पण चला भेटूया.
जवाई.
मित्रांनो, मी आलो आता दौलत बाबा बशी. दौलत बाबा मस्त पपई कापणार आहे आपल्याला. कापा बाबा पपई. बाबाचा बर्थडे आज.
पाच नाही घेतले ना? चार घेतले.
ठीक आहे, विषय काय
चार दिले ना? पाच दिले का?
तर मामा.
अच्छा, ते 2 किलो कच्चे आणि पिकलेले 1 किलो दिले का?
दौलत बाबा, कस काय पपई?
तुम्ही किती 100 रुपये 4 किलो.
चांगली आहे. तर मित्रांनो, मी आलो दौलत बाबाजीकडं. दौलत बाबा मस्त मला पपई कापिली, बघू शकता तुम्ही पपई खोरं आहे. दौलत बाबा तिकडं मॅडमला हे करू राहिले, पपई खाऊ राहिले.
तर भाई, बाबानं आपल्याला पपई खाऊ घातली. बाबाने एक नंबर काम केलं. बाबा, धन्यवाद तुम्ही आपल्याला पपई खाऊ घातल्याबद्दल. बाबानं मॅडमला सुद्धा पपई खाऊ घातली, मॅडमला पपई खाऊ घातली बाबाला. काही विषय नाही. मॅडमची गाडी इकडं. तर चलो भाई, बाबाला अशीच भेट द्या तुम्ही. बाबाकडे पपया, कांदे, लिंबू आहे, सगळं इकाला सगळे मामाकडे तुम्ही एक घेऊन जा फक्त. मंडळी, आपली काही गाडी भरली नाही. आपण आता पिंटू मामा सोबत चाललो आता मळ्यात भाई. आणि मळ्यातून एक चक्कर मारू भाई. इकडं दौलत बाबा ते बसले, ते भेटले आपल्याला आता. हा, तर चलो भाई, मल्लेम जाते हम भाई. 10 पहिले जायचंय, पिंटू मामा मेंढराकडे जायचंय. तर मंडळी, आपण आलेलो आहे मळ्यात. आपल्याला काही फोन नाही आला भाई. चलो भाई, हे आपलं शेड आहे इकडं. चलो भाई, आपलं झाड तरी पाहतो राव. आपण वाडा झाड लावलेलं आहे भाई. हे 2 वर्ष झाड आहे भाई. केवढं झालं पहा. वाडा झाड आपण लावले ते. झाड बिळ करायला लागणार मागच्या वेळेसच काय आता. चलो भाई. मित्रांनो, आपण आलो आहे मळ्यामध्ये. हे आपली गावडी भाई, शी विषय विषय. चलो भाई, इकडं आपलं चुलत्याचे. चला, वरती जायचं मळ्यात. तर मंडळ, इकडं आपले ढोरं चरू राहिले आणि तिकडं आपलं भासा खेळू राहिला, त्याला आवाज देतो मी. इकडे ढोरं चरू राहिले आपले. हे बघू शकता तुम्ही. आपल्याला कापसाची वजी नेऊन टाकायची गावामध्ये. कापसाची वजी नेऊन टाकली म्हणजे टेन्शन गेलं आपलं. चलो भाई. तर भाई, आपला भासा आणि पुतणी येऊ राहिली. आता पाहू आता. हे हे मला तिकडून लांबून पाहिलं, इकडे पळत आले बरं का आता हे. भाई, अशी विषय जीव लावा लागत भाई, तेव्हा माणसं इथे पोरं येते जवळ. आपला भासा भाई, एक पुतणी काय म्हणते काय माहित आता. काय कराल भाई? काय करू तुम्ही? हा बाबा, काय करू राहिले? ऊन नागून आहे ना? इकडं पाय, ऊन नागून आहे ना? इकडं पाय, ऊन नागून आहे ना? ऊन लागून आहे ना? तर भाई, आपला भासा ही आपली पुतणी भाई. काय रे, काय खा, जेवण केलं? काय खायचं? स्टिंग प्यायची का? काय प्यायचं? लॉलीपॉप खायचं? इकडे पाय, लॉलीपॉप खायचा? हां, गाडी कुठे? कुठे गाडी? हां, काय काय खाल्लं सकाळपासून तो? हां, काय का? तर चलो भाई. तर मंडळी, आमच्या काकीचं कापूस याचा चालू आहे, त्याच्यामुळं मी आता मळ्यात आलो. तर बरंचसं काही काम चालू आहे. यंदा गवत गिवत जरा खचकावणे जरा ऊस याच्यामध्ये सरकीमध्ये आहे की नाही.
ऊन जास्त पडलं भाई काय. तर भाई आपण आलेलो आहे एरीपाशी. आता पपाय लय पिकल्या म्हणे, पपाय घेऊन जा म्हणे काकी. बघू किती पिकलेलं आहे भाई. भाई पपाय बा किती पिकलेलं आहे भाई, हे बघा तुम्हाला दाखवतो मी. तर मंडळी आपण आलो आपल्या बगीच्यामध्ये, बघू शकता तुम्ही याच्यात हरभरं गिरभरं टाकेले, इकडं हरभरं आहे बगीच्यात. चलो भाई तर चलो, कसे बगीचा गिगीचा सांगा कसं काय, झाडं गिडं हिरेगार मस्त मला सांगा. तुरी गिरी हे याच्यामध्ये लाग असा विषय सांगा भाई. झाडाला माल गेले एकदम ओके भाई, तुम्ही बघू शकता. विषय नाही भाई. कसा बगीचा आपला सांगा भाई, भारी वाटतंय राहो माया झालं. तर भाई आपण निघलो मायाकून, आता घरी जातो मस्त, घरी जरशी आराम करतो. आता 5 वाजलेले आहे, आता वजे वजे जवळ 6 वाजले घरी मस्त. हो कोणी भेटलं रस्त्यानं ठीक आहे, नाही आपलं चालले भाई घरी. आजचा दिवस असाच गेला आपला भाई, बिगर कामाचा बिगर धंद्याचा. पण जाऊ द्या मळ्यात. तर मित्रांनो आपण आलो मधून, मधून बघू शकता तुम्ही, मधून जवळ आहे आम्हाला फाटा. तिकडून थोडं 100 मीटर लांब आहे, 200 मीटर 200-300 मीटर लांब आहे तिकडून. चलो भाई आता मधून आल्यापाशी फाट्यापाशी बघू शकता त्यांच्या गाड्या गिडे. हे काय हाय सरपंच. तर भाई आपल्याला सरपंच भेटले भाई. हाय नवनाथ.
अरे क्या Kalu भाई, क्या चल रहा?
अरे क्या सरपंच क्या चल रहा, मिरला नहीं कुछ नहीं तुम आजकल.
यो किती नंबरचा ब्लॉग आहे रे हा?
हा असं कमीत कमी 30-35 नंबरचा.
खूप छान ब्लॉग बनवतो तू.
हा हा नवनाथ यांच्या हायवा गिवा चालू इथं रोडला मुरुम रेती खडी मुरुम काही लागलं त्यांना संपर्क साधा.
दम्मन आण ना तो डोक खराब आहे काय रॉंग साईड एवढं फास्ट आणतो.
इथं राहते दिल्ली पण फाट्यावरचे सरपंच नवनाथ.
हॅलो, मोबाईल नंबर सांगून त्यात मग
अरे रॉंग साईड दम्मन आण ना.
नंबर सांगा काय तुमचा नंबर ते काय?
तू सांग ना. शेवटला 22 22 लावून फोन लागणार आहे का?
ते वाटतं माणसं
9764962222 आहे.
कंपनीतलं.
हा बरोबर एकदम
आहे की नाही? 9764962222.
बरोबर.
अर्ध्या रातची फोन करा तुम्ही, कधी हजर राहीन ते लगे. आहे की नाही नवनाथ भाऊ?
हा काही दिवशी नाही Kalu.dada.
हा काही विषय नाही. आम्हाला भेटलेले आहे बाळू पागिरे. काय चालू काय माहिती त्याचं काय भाई, डायरेक्ट आज मालकाची गाडी भाई डायरेक्ट.
हा आज मजा
काय चालू तो काही भेट नाही गाठ नाही.
तुम्हीच भेटत नाही.
हा अरे कामात चालू राहते. आता आलो मी, चाललो मळ्यातून आलो घरी चाललो.
ठीक आहे.
हा कुठं निघले? डिझेल संपलं काय जनरेटर?
डिझेल
काय चाललं भाई? कसं काय तू तू काही काही बोलायला राजी नाही भाई येतो. हा काय चालू कामात?
आता बोल ना तू मला.
लग्न गिग्न काही
नाही.
हिला दैनाची भाई, आमचे पोराची सगळ्याची आई. चलो भाई, चल निघतो मी, गावात जायचं म्हटलं. तर मंडळी, आपण तिथून म्हणजे बाळू भेटल्यानंतर आपलं पाहुणे भेटले. पाहुण्याचं भोंग भाई, इथं लोकलला चालते पाहुणे. कुठं कुठं चालतं सांगा बरं.
साऱ्याचे चालतो.
कुठं? इथं लोकलला सगळीकडे. तिथं मंडी सांगा, तुम्हाला पत्र सांगा, काही सांगा तुम्ही.
काही काही.
तर चलो भाई, हम अभी बातचीत करते थोडासा. तर मंडळी, आम्ही आलेलो आहे गणेश स्टीलला. काय चाललं पाटील? पाटील भेटलेले आहे आम्हाला. पाटील भेटले. पाटील, कस काय चालू ड्युटी ड्युटी?
आज यायचं संघ का?
हा.
आज यायचं संघ?
नाही नाही, आज नाही आलो जाऊन तिकडून मी. मग कस काय चालू आहे? तर इकडं माऊली आहे. माऊलीला संपर्क साधा. यांच्या तो आज चार पाच गाड्या येतं लोकलला, काही भाजी मंडी गिंडी.
जेसीबी आपले.
JCB यांचे दोन इकडं उभा.
येऊ द्या.
तर चलो भाई, सरपंच भेटले आम्हाला. सरपंच, तुम्ही उभा राहू राहिले म्हणे.
अरे मायचा पण अहो ना, तुम्ही धनगर मंडळी मागायचं ना तो.
नाही, पण तुम्ही नाही, तुम्ही नेमकं कोणत्या तिकीटवर उभं राहू राहिले तेच कळायला पाहिजे ना.
तिकीट कोणतं बी असून ते तिकीटच नाही पाहिजे आपलं.
काही विषय नाही, आपला फुल सपोर्ट.
कोणता माणूस लागत तुला सांग मला उमेदवार.
कोणता बी चाल. नाही नाही, माणसाचे काही उमेदवार नाही लागत आम्हाला, पक्ष गिक्ष गेलं पण माणूस तुम्ही असले तर काही विषय नाही आम्हाला.
तुला उमेदवार सांगतो मी. ऐक ना तू, ऐक ना, ऐक ना, आता आपल्याजवळ नाही रुपये चालू, ऐक ना.
हा, नाही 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 नाही.
आता अतुलचं म्हणणं काय आहे, मामा आम्ही रुपये खर्चू देत नाही आणि पोरं दिसत अतुल ओळखी का नाही?
हं. हा, माहित आहे ना मग किती गावचे.
म्हणलं जाऊन द्या, 150 मतात पडत आहोत पहिल्या वेळेस जमलत गोरगरीब त्यांना
मागच्या वेळेस 150 मतां पडले ते शिवसेना तिकिटीवरती धनुष्यबाणावर.
हा
यंदा राष्ट्रवादी कोण राहणार आहे.
राष्ट्रवादी कोण नाही तर मग होईन कोणता द्यायचा इथे जर झाली कशावर
हा, जे आलं तर ते 100% मतदान आपलं तुम्हाला, काही विषय नाही.
मायसर रेकॉर्डिंग केली काय?
तर चलो भाई, सरपंच पपाय पपाय मस्त भाव घेऊ द्यायला, काही विषय नाही, गरीब माणूस आहे पण. भाई, झाली संध्याकाळ, मी चाललो भाई भाई गावामध्ये. मस्त कसं वातावरण संध्याकाळचं बघू शकता तुम्ही. असा विषय हाड आहे की नाही? वातावरण बहुत भारी होगा. चलो भाई, जाते अभी गाव में. चलो गावापाशी. इकडं कसं आहे बघू शकतो, बैला गेलं बांधलेले मस्त. तर चलो भाई. तर भाई, आपण आलेलो आहे गावात. हाय उद्धव, काय चालू भाई?
ड्युटीची तयारी.
कापसाचे ओझे आणले?
हो.
किती आणले?
4.
मी आत्ता मळ्यातून दोन आलो. गँग बसलेली आपली मित्रमंडळी मस्त. संध्याकाळचं प्रवचन चालू त्यांचं. त्यांच्या गप्पा काय चालू पाहतो मी. फिर टायगर अभी जिंदा आहे.
हा.
कशी तब्येत गिब्येत?
मस्त.
कस काय चालू आहे?
ओके एकदम.
तर चलो भाई, टायगर अभी जिंदा आहे. सूरज हे निघले आता ड्युटीला. कुठं चालले रे?
कंपनीमध्ये वाळूज MIDC.
संध्याकाळची ड्युटी देणे आता इकडे बरं कापूस बिपूस.
उद्या सकाळी आपल्याला
बरोबर, ठीक आहे, चालेल, मला फोन करा. तर चल या तुम्ही, आता भेटतो आपण. मित्रांनो, मला रुद्रा भेटला. का बरं घरी आहे आज रुद्रा?
शुक्रवार, आज सुट्टी राहते शुक्रवारी.
हो का?
अरे ते
कसा असतो आई, बिझनेसमॅन आहे भाई, डायरेक्ट लगे माफिया, वाळू माफिया.
अरे करा राहते.
काही नाही भाई, आज आता आज काही गाडी भरली नाही, त्याच्यामुळे ना भाई आपण डायरेक्ट मळ्यात गेलो, मळ्यातून घरी आलो. बरंच हिंडलो असं मस्त गार्डन बिल्डन बघितलं आज इळभर इथलं लोकलचं. तर म्हणलं ऐक नाही, मला पळसकर मामा भेटले. हाय फुके.
हाय.
कशी तब्येत?
एकदम ओके.
कसं चालू तुझं दूध वगैरे?
मजेत.
हा, किती दूध चालू तुझं?
चालेल 25 लिटर.
25 लिटर. चांगली प्रगती कर भाई या दुधावरती.
हा.
लोक थार बीर आणते, तू डायरेक्ट हेलिकॉप्टर घेऊन ये.
हेलिकॉप्टर घेऊन.
हा.
दोन ॲड.
तर भैया डायरेक्ट 100% घेऊन ये.
काहीच विषय नाही.
काय झालं पळसकर मामा तुमचं?
पळसकर 50 लिटर दूध.
<laughs> चलो भाई, जय हरी माळकरी. किती दूध? पगार आहे काय कोण माळकरी भागा भाऊ? होय होय भागा भाऊ.
या सध्या.
पगार आहे माळकरी. खर्च काय? बड्डे काय माळकरी?
बड्डे काही साजरा केला ना, साजरा करणार आहे.
काय सांगा आता.
3527.
हे काय चेंडे घालता होता मी.
तर चलो भाई, कसं चालू तुझे?
बस.
तब्येत गिब्येत ओके?
एकदम ओके.
ओके पाहुणे एकदम भारी आहे, काही विषय नाही भैया, डायरेक्ट दिल खुश आहे माणसं.
शूटिंग करून का चालू काय?
तर मंडळी, काय काय केलं तुम्ही? अभ्यास गिभ्यास काय काय केलं?
काहीच नाही.
हा?
काहीच नाही.
मग नुसतं भात खायला आलं का शाळेत? होय, काय काय केलं रे?
करायचं आहे अजून.
काय करायचं आहे आता? झाली असेल ना दिवाळी वगैरे आता तुमची, होय का?
हा.
मग कधी करायचा अभ्यास? तर घ्या लवकर, खायचं बरं सुचत. चला पटकन. दररोजचे नाटके झाले तुमच्या, माहिती का?
कधी?
इकडे जायचं झोपायला, तिकडे जायचं, पटकन घेऊन यायचं, अभ्यास करायला बसायचं पटकन. ते दुसरा कुठे पोर?
गेला तर खेळायला.
तुला पाहतो पहिलं, थांब ना. तू हे नाटके सकाळी काय उठती, काय कवाशी उठती, काय उठती, सगळंच कळू राहिलं मला. सगळं समजत आम्हाला काय करू राहिले तुम्ही तर. असं लवकर ये. यांचे पाहतो मी आता, यांचं लय झालं, यांचं लय नाटके आता. यांचं काय काय करते पाहतो ना मी आज. लय लाड झाला तुमचा आता. तुम्हाला बोलत नाही, तुम्ही फायदा घेऊ राहिले आता. इथे येऊन मग सुंब्या की सुंब्या खाऊ राहिली.
मग कुठं होता?
10.
कुठं?
घरी.
कोण आहे?
आपल्या.
काय करत होता?
खेळत होतो.
अभ्यास नाही दिसला तवर? होय रे? हा अय बाई. तर मंडळी, येणे कधी असं दररोज अभ्यास केला तर हे कलेक्टर गिलेक्टर होणार नाही की. यांना कोण सांगेन, हे तर नुसता फरीद आहे, नुसता हिंडतो बाई ह्यो. ह्यो काती होतो माणसाला. कसं कसं एकदा करून टाके भाई. हा, नुसता हिंडतो बाई. हे लागत ते लागत, अभ्यास करायचा आणि तुमच्यासाठीच म्हणून राहिलो आम्ही, काय आमच्यासाठी नाही म्हणून राहिलो. हं? तर चलो भाई. मंडळी, आपण निघलो बाहेर फिरासाठी भाई. आता काय एक गावात चक्कर मारतो, जेवण गिवण केलं भाई. हो, काय नियोजन आहे, काय नाही, गेलेला कोणी आहे की नाही आहे. भाई भेटलेला आपल्याला संतोष भाऊचा मुलगा आहे छोटा. कितीला आहे तू आता?
10वीला.
पुढं काय करायचं आहे?
पुढं इंजिनियर बनायचं.
हां. इंजिनियर बनणार ते बिल्डिंग बांधत काम करणार तो. बिल्डिंगच ना, बिगारी काम. बिगारी काम करणार तो पुढं चालून. इंजिनियर म्हणजे बिगारी काम. हा, म्हणजे डायरेक्ट डेव्हलपमेंट. डेव्हलपमेंट डायरेक्ट आर्किटेक्ट बनणार तो. तर चलो भाई, इसको मिले थे, बहुत अच्छा आदमी है. लाईक करे, सबस्क्राईब करे, बोला, सांग ना त्यांना.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
हां बेडा मान आम्हाला मनसेवके भेटले ते. आज काय केलं मनसेवके तुम्ही आज?
आज कंपनीत गेलो.
हां.
घरी आलो.
इलेक्शनचं काय चालू होतं तुला काही आता पाता काही?
इलेक्शनमध्ये आपल्याला काहीच इंटरेस्ट नाही.
आता हे पंचायत समिती, जिल्हा परिषद आला, याच्याबद्दल काही विषय?
काहीच नाही आता.
आपली मनसेची पार्टी कुठं राहिली आता?
माणसे तर भरपूर काही करू राहिले, पण ते आपण
तुम्ही दुर्लक्ष केलं बुवा आता. दुर्लक्ष का बरं केलं तुम्ही?
आपलं काम भलं ना आपण भलं आहे की नाही?
भाई यायचं हो ना आता, काम भलं आपण भलं हेच लागत माणसाला, नाही तर काही खरं नाही. चलो भाई, ते झोपा ना आता. काय बातम्या पाहू राहिले काय सगळी गँग?
हो, बातम्या चालू.
हो का? तर मंडळी, असा होता आजचा प्रवास. भेटून नवीन व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर बाय बाय सगळ्यांना.